भारतीय जनता पक्ष भीमरावजी केराम, तुषार राठोड, श्रीजया चव्हाण, राजेश पवार, जितेश अंतापूरकर, अमरनाथ राजूरकर महानगर अध्यक्ष, संतुकराव हंबर्डे, किशोर देशमुख, नरेंद्र चव्हाण, पूनमताई पवार, प्रवीण साले, BR Kadam, Eknath Pawar, Dilip Kandakurte, Ajay Bishan, Balwant Singh Gadiwale, Mangalatai Nimkar, Yevankar Balwant Singh Gadiwale, Santosh Mandhane, Shashikant Kshirsagar, Umesh Chavan, Sheetal Khandil, भाजपाचे माझे सर्व सहकारी, या उद्घाटनपर कार्यक्रमाला जिल्ह्याभरातून 9च्या 9 मतदारसंघातले आलेले सर्व सहकारी बंधू भगिनी आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी आपल्याला पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्याही या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा दिवस आम्ही मुद्दाम निवडला. आज पाडवा आहे आणि पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर केंद्रीय कार्यालय म्हणजे सर्वच निवडणुका, जिल्हा परिषद, नगरपालिका, महापालिका, पंचायत समिती, पदवीधर, सगळ्या निवडणुकीचं हे केंद्रीय कार्यालय राहणार आहे, म्हणून त्याला केंद्रीय कार्यालयाचा उल्लेख आम्ही केलेला आहे. जिल्ह्यातील कार्यकर्ते ज्यावेळेस येतील चर्चा करायला, काही सांगायला, त्यांना बैठकीचं, भेटीचं हे ठिकाण राहणार आहे. हा टेंट असाच राहणार आहे आणि 3 महिने 4 महिने या भागामध्ये केंद्रीय कार्यालय म्हणून ही एक आपल्या सर्वांसाठी जागा उपलब्ध राहणार आहे, म्हणून याचा नामोल्लेख हा केंद्रीय कार्यालय म्हणून या ठिकाणी केलेला आहे. आपल्या सर्वांना हे माहीतच आहे की निवडणुका आता जवळपास महानगरपालिकेचं आरक्षण जर सोडलं तर सर्वच आरक्षण जाहीर झाली. नगरपालिकेची झाली, जिल्हा परिषदची झाली, सभापती झाले, पंचायत समिती सभापती आरक्षण डिक्लेअर झाले, नगरपालिकेचे आपले अध्यक्षाचं आरक्षण जाहीर झालं, जिल्हा परिषदचं झालं. तेव्हा जवळपास आता मैदान क्लिअर झालेलं आहे की आरक्षण कुठे कुठे कसं राहणार आहे. आणि म्हणून दिवाळीचा पाडवा ह्याच्यापेक्षा अजून चांगला मुहूर्त असू शकत नाही की कार्यकर्ते हो, कामाला लागा, आता वेळ आलेली आहे आपल्याला न्याय द्यायची, आपल्याला पक्षाला ताकद द्यायची.
तुमच्या सर्वांचे आभार आम्ही मानलेलेच आहेत. आपण सर्वांनी मिळून आम्हा पाचीच्या पाच आमदार, आपल्या जिल्ह्यातले 9च्या 9 युतीचे आमदार, भाजपचे 5 आमदार आणि 2 खासदार राज्यसभेचे, असे आपण आपल्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण आज निवडून आलेलो आहोत. तुम्हा सर्वांची ताकद आहे. तुम्ही सर्वांनी मनावर घेतल्यानंतर या जिल्ह्यामध्ये वातावरण बदलायला वेळ लागत नाही. मागच्या निवडणुकीमध्ये या महानगरपालिकेमध्ये मी काँग्रेसमध्ये जरी असलो ते मला सांगायला हरकत नाही, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मोठं यश कुठे मिळालं असेल तर नांदेड जिल्ह्यामध्ये मिळालं. आणि जवळपास 71 ते 72 आमदार आपले नगरसेवक नांदेड महानगरपालिकेमध्ये आम्ही निवडून आणले होते. मी पाहत होतो इथे बलवंतसिंग गाडीवाले दिसत आहेत, अजय भीषण दिसत आहेत, निमकर पाई आमच्या दिसत आहेत, येवनकर ताई त्या ठिकाणी दिसत आहेत, आमच्या मंगराणी त्या ठिकाणी दिसत आहेत. डझनभर आम्ही जर डझनभर म्हणण्याचा उद्देश एवढाच, एवढं बहुमत होतं आमच्याकडे की आमचे जवळपास 8-8 9-9 महापौर झाले, नगरपालिकेला अध्यक्ष झाले आणि या जिल्ह्यामध्ये त्यावेळेस वातावरण आम्ही निर्माण केलं, करू शकलो. जनतेचा कौल होता. आणि मला खात्री आहे की आज आम्ही ज्या पद्धतीने, ज्या विचाराने आम्ही मोदी साहेबांच्या बरोबर आलेलो आहोत, आजही नांदेडमध्ये भाजपचा बालेकिल्ला आम्ही निर्माण करून दाखवू म्हणजे दाखवू. आणि मोठं यश आपल्या जिल्ह्यामध्ये महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष हा भाजप राहणार आहे, हे मी या ठिकाणी मुद्दाम काही वेगळं सांगायची गरज आहे असं मला वाटत नाही. लोकांचे अर्ज येतात, बऱ्याच पक्षाकडे अर्ज घ्यायला माणसं नाहीत. आपल्याकडे अर्ज एकेका जागेसाठी 5-5 10-10 अर्ज चाललेले आहेत. हे चिन्हच याचं आहे की वातावरण भाजपसाठी अनुकूल आहे. तुम्ही किती एकोप्याने काम करता, तुम्ही किती एका पद्धतीने एकत्र येऊन ताकद लावता. तिकीट एकालाच मिळालाय, एका मतदारसंघात जिल्हा परिषद एकच तिकीट, नगरपालिकेला एकच तिकीट, पंचायत समितीला 2 गट मध्ये 2 तिकीट, महानगरपालिका एका वॉर्डात प्रभागामध्ये 4 तिकीट. परंतु हे करत असताना सर्वांनीच उल्लेख केला, अभिजित गोपछडेंनी केला, आणि तीच माझी भूमिका आहे, जो आवाज खालून येईल त्याला तिकीट दिलं पाहिजे. जो आवाज खालून निघेल, लोकांमधून येईल, या व्यक्तीला आम्हाला तिकीट द्यायचं. मला वाटतं 80% काम झालंय, 20% फक्त भाषणाचं काम शिल्लक राहणार. 80% लोकच निवडणूक उचलून धरतात.
त्यामुळे मला काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. अर्ज करणं औपचारिकता आहे, अर्ज पाहून घेऊ कोण कोण आहेत काय काय, पण शेवटी मत लोकांचं काय आहे, लोक कोणाच्या बरोबर आहेत, लोकांची इच्छा काय, हा विषय पाहूनच तो निर्णय घेतला तर 100% यश मिळतं, हे माझा व्यक्तिगत अनुभव आहे. आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय हे महत्वपूर्ण पाऊल राहणार आहे. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे की जा मला जा मतदारसंघात जा, लोकांचा जनमताचा कौल काय बघा आणि मग येऊन आम्हाला सांगा की साहेब असं असं आहे, मला समर्थन आहे किंवा मी यांच्यासाठी माघार घेतो साहेब, याला तिकीट द्या, हरकत नाही, माझ्यापेक्षा हा चांगला राहणार आहे. तर शेवटी निवडून येणं महत्वाचं, तिकीट देणं काही महत्वाचं नाही आहे, निवडून येणं महत्वाचं आहे. आपल्या देशामध्ये नेतृत्व एकच आहे, one nation one election one leader. Narendra Modi आमच्या देशाचे नेते आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आज आमच्याकडे देवेंद्र भाऊ देवाभाऊच्या माध्यमातून आणि आपले नेते राज्याचे प्रदेशचे भाजपाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण या दोघांच्या नेतृत्वावर ही जबाबदारी आहे की पंतप्रधानांचे हात मजबूत करायचे आहेत. देशामध्ये आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, दोन्ही डबल इंजिन असल्यानंतर स्थानिक स्वराज्य मतदारसंघामध्ये सुद्धा ट्रिपल इंजिन, तिसरं इंजिन आपल्या इथून आणायचं, लक्षात ठेवा, तर आपल्या कामाला यश मिळणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला एवढंच सांग, जबाबदारीने निर्णय घ्या. इकडे चालले तिकडे चालले, तिकडे मिळतं का तिकडे मिळतं का, इथं नाही तर तिकडे जाऊ, तिकडे नाही तर तिकडे जाऊ, असं काही भानगड करू नका. आणि शेवटी लोकही म्हणतात काय इकडे चाललं आणि तिकडे चाललं, तीन तीन चार चार पक्ष, लोकांना वाटते की हे काही अर्थ नाही. मला वाटते की थोडा हा विचार करा. द्यायला भरपूर बसले आहेत, इकडे नाही ते आमच्याकडे, आम्ही तिकीट देतो. हा कार्यक्रम सुद्धा काही ठिकाणी माणसं नाही त्यांच्याकडे, हा कार्यक्रम चालू आहे काही ठिकाणी. मला मुद्दाम सांगायचं आहे, या गडबडीमध्ये जाऊ नका, यातून काही साध्य होणार नाही. एकदा हा जगन्नाथाचा रथ निघाल्यानंतर जो रथात बसला तो यशाची पायरी गाठून पुढे झाल्याशिवाय राहणार नाही, आणि जो रथामध्ये नाही बसला तो चाकाखाली काय होईल त्याचं मी सांगू शकत नाही. म्हणून मला विनंती एवढीच करायची आहे की निर्णय असा गडबडीमध्ये घेऊ नका, साथ द्या, ताकदीने उतरा. आणि आता चांगलं झालंय, आता महानगरपालिका कॉप होते, नगरपालिकेला कॉप होते, आता जिल्हा परिषदला सुद्धा कॉपची सोय किती 5, म्हणजे गाजर दाखवत नाही मी सांगतो.
जिल्हा परिषदला सुद्धा नवीन कायद्यानुसार कॉप मेंबर करायचा आता तरतूद आपल्या सरकारने केलेली आहे. त्यामुळे मागच्या महापालिकेचे 5 कॉप दिले होते, यावेळेस सुद्धा बहुमत आणा, ज्याची संधी तिकडे नाही त्याला तिकडे देऊ, चिंता करू नका. पण काम करणाऱ्याला ते म्हणतो, काम करणाऱ्याला संधी मिळेल. बिलकुल त्याच पद्धतीने विचार करून आपल्याला मित्र निर्णय घ्यायचा आहे. आज सगळ्यांनी मला श्रीकृष्ण करून टाकलं, मलाही वाटायला श्रीकृष्ण झालं असं वाटायला लागलं. मित्र हो, श्रीकृष्ण म्हणा काय पैलवान म्हणा काय म्हणायचं म्हणा, मी माझ्या जागेवरच आहे, चिंता करू नका. म्हणजे उपमा चांगली दिली, 2 मिनिटं बरं वाटलं, बरं ठीक आहे, चांगलं आहे, पण एवढं सोपं काम नाही आहे. तर मग श्रीकृष्ण बघल आम्ही चाललो, असं काही करू नका. मी एवढा सोपा माणूस नाही आहे. मला श्रीकृष्ण करून तुम्ही जर निघून गेलात तर मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला पकडून धरल्याशिवाय मी काही काम सोडणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे माझी जी टीम आहे ही व्यासपीठावरची, या सगळ्यांना मला मुद्दाम सूचित करायचं आहे, आपल्या सर्वांनी मेहनत करायची आहे, आपल्या भागातल्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे. ठीक आहे, काही कुठे कमी जास्त झालं असेल, मागचं सगळं विसरून जायला पाहिजे. मागचं सगळं विसरून जाऊ, नव्याने सुरुवात करू आणि बघा वातावरण जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने डेव्हलप होऊन जाईल हे मला मुद्दाम आवर्जून सांगायचं आहे. लोक आहेत, लोकांची इच्छा आपल्याला यायची, जनमत काय सांगते बघा, आणि जे जनमत ज्याच्या मागे आहे त्या माणसाला पुढे करू आपण, काय हरकत नाही. मला एखाद्या वेळेस माझ्याशी पटत नसेल त्याचं तरी काय हरकत नाही. मी एवढाच पाहणार आहे, हा माणूस भाजपचं नेतृत्व करून त्या ठिकाणी निवडून आणू शकेल का, एवढंच बघायचं, काहीच बघायचं नाही. त्यामुळे या सगळ्या पद्धतीने आपल्याला.